आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
हा नमस्कार तहसीलदार साहेब.
हा हा बोला ना भाई साहेब.
हा रावसाहेब, ते औंढी टाकळीला चक्रीवादळ आणि गारपीट झालेली आहे खूप, आणि तिथले एक दहा पंधरा शेतकऱ्यांचे एवढं नुकसान झाले आहे.
हो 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 द्राक्षाचं ना?
हा दत्ता म्हणून तिथले लक्षवेध चॅनलचे संपादक आहेत. हा शेतकऱ्यांचे गारपीटमुळे बागा अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहेत, बाकीच्या पिकांचं नुकसान झाले आहे. ते राहुल बनसोडे म्हणून त्याच्या घरावरती नाही, गरीब आहे तो दलित समाजाचा राहुल बनसोडे टाकळीचा, त्याच्या ह्याच्यावरती पिंपरीची झाडं पडलेत.
हो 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 हो. झाड पडून.
हम्म
हो हो केलंय ते काल तलाठी सर्कल होते तिकडं.
बर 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 अजून ते
प्रायमरी रिपोर्टिंग वगैरे केलेलं आहे. तिथलं पंचनामा पण करतील ते.
हा
हं?
तेच पंचनामा करून तुम्हाला माहिती द्यायला सांगा, मग आपण त्याचा पाठपुरावा करूया. तुम्ही मी स्वतः कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांना बोलतो साहेब, आपल्या जनहित शेतकरी संघटनेचे पत्र देतो, कारण आता इलेक्शन जरी चालू असलं तर शेतकरी जिवंत राहायला पाहिजे ना.
हो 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 हो. हो हो.
आता हे लोकप्रतिनिधी यांचे मतं लागतात आणि याच्या टायमाला लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी सुद्धा, कारण एवढ्या बागा लकडलेल्या अक्षरशः उद्ध्वस्त झालेत सचिन साहेब.
हो नाही नाही केलं. नाही नाही. हो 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 केलं केलं.
बेकार वाटतं ते, रडकुंडी आला शेतकरी अक्षरशः. तुम्हाला सांगतो, त्यांचा काल परवा फोन आला मला, आणि राहुल बनसोडे जरी आला मग जास्तीत जास्त हे होईल त्या पद्धतीने बघा.
हा हा. हा हा.
साडेसात ह्याच्यापर्यंत आहे वाटते, अडीच हेक्टरपर्यंत.
होय. होय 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 होय.
तर ते झालेले नाहीत अजून पंचनामे, त्या दत्तांचे तिथे गेले नाहीत.
हा हा हा.
लक्षवेध चॅनलचे संपादक आहेत ते, त्यांच्या शेतात अजून सर्कल तलाट्याला सांगून जाऊन या म्हणा, बघा वस्तुस्थिती सगळे तयार करा म्हणा, बघा म्हणा पंचनामे करून.
बर बर बर. हो हो हो. हो.
टाकळी असो औंढी असो काही शेतकरी कोण असतील ते रावसाहेब.
होय होय. होय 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 योग्य.
चालेल रावसाहेब चालेल.
हा.
आणि ते छावण्याचंही बघू की रावसाहेब आता.
हो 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 हो.
पाण्याचे टँकर चालू केलेले नाहीत अजून, काय नाही, खूप दिवस वाया चाललेत बघा. तर मी तुम्हाला तीन चार वेळा बोललो, मंत्रालयात निवेदन देऊन आलो मी साहेब.
हो हो नाही आहेत की दिले.
वाकळे, देवडी, वडाजवाडी बाग बाग सिद्धेवाडी वगैरे शेटफळ बाग निवड मागास असले
हा हा हा. नाही त्यात ते आता. हो हो. हा हा. जिथं ग्रामपंचायतीचे प्रस्ताव वगैरे येतात तिथं आम्ही हे करतोय.
पुन्हा हिकडची गाय आहेत काय
तिथं काही विहीर अधिग्रहण असेल, कुठं टँकरची सुविधा असेल, जसं येईल.
हा करून तेवढं काय छावणीला प्रस्ताव मागवायला चालू करा, म्हणजे आचारसंहिता संपल्या संपल्या तुम्हाला प्रोसेस आठ दिवसात पूर्ण होईल मग. कारण जून जुलैमध्ये पाऊस नाही पडला तर भयानक वाईट परिस्थिती येणार आहे.
हो हो हो. होय होय होय.
हा पुन्हा शैक्षणिक नाही तुम्हाला वरने बरं का रावसाहेब, वरनं आदेश आला माढा तालुक्यातल्या लोकांची नुकसान भरपाई मिळाली, आपल्या शेतकऱ्यांचं काहीच नाही, पिकाचं दुष्काळातलं बागेचं काय मिळालेलं नाही, काय भानगड आहे?
आहे ते पाण्याचं ह्याचं आपण जसे प्रस्ताव येतात तसं त्यांना मंजुरी देतोय.
विम्याचे पैसे मिळाले काय लोकांचे?
ते कसं आहे, ते पहिल्यांदा जे पाच तालुके जाहीर केले होते ना, पहिले पाच तालुके जे जाहीर केले होते पूर्णतः दुष्काळ, ते फक्त मदत त्यांनाच दिलेली, आपल्या तालुक्यांना काही मदत दिलेली नाही.
ते वाळू जगावचं तर काहीच दिलं नाही वाळू जगावच्या लोकांना. हा हां हां ते तुम्ही आपण दुष्काळासाठी मुंबईला आंदोलन केलं रावसाहेब, तुम्हाला फोनवर पण बोललो मी, तुम्ही लगेच तातडीने वस्तुस्थिती पाठवली, दुष्काळी परिस्थिती म्हणून प्रस्ताव पाठवला तुम्ही.
हो हो नाही ते झालं होतं. हो हो हो.
मग तसं एक प्रस्ताव पाठवा ना, मोहोळ तालुक्यातले शेतकरी वंचित आहेत बाबा, दुष्काळी भागातले लोक नुकसान भरपाईपासून.
आता फक्त पाच तालुक्यांनाच अनुदान आलंय. हो हो. ते केंद्र.
वाळू जगावच्या लोकांना अजून काय मिळालेलं नाही विम्याचे पैसे वगैरे.
हा.
ते केंद्राचे निवडणुकानंतर आलेलं आहे.
थोडं मनावर घ्या ते निवडणुकीचं काम करत करत थोडं इकडे शेतकरी आपण लक्ष द्या आपल्याकडे रावसाहेब. निवडणुकीची जबाबदारी आहे तुमच्यावर, जबाबदारी आहे मोठी निवडणुकीची, ती बघत बघत ही पण हे करा.
होय होय होय. हो हो.
हं? तेवढं औंढीला ह्यांना पाठवून द्या सर्कलला वगैरे सांगा चला हा.
हो हो. होय होय. हा हा ठीक.
चालेल चालेल रावसाहेब, चालेल, ठीक आहे. हा.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज channel. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.